मुश्रीफ साहेबांच्याकडून मिळावा असे निवेदन आम्ही त्यांना आज दिले आहे आणि त्यांनी ते त्वरित मान्य करून 3च्या 3 कोटीचा निधी त्यांनी देण्याचं मान्य केलं आहे आणि त्या मंजूर केलेला आहे 3 कोटीचा निधी आणि त्यापैकी 1.5 कोटी हे त्वरित देतो म्हणून सांगितलेलं आहे आणि पुढच्या टप्प्यात 1.5 कोटी देतो असं सांगितलेलं आहे. याबद्दल आम्ही समस्त लिंगायत समाज त्यांचे मनपूर्वक आभार मानत आहोत.
कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आज गडहिंग्लज दौऱ्यावर होते. आज त्यांच्या हस्ते वयोश्री योजनेचे वाटप देखील करण्यात आले. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या या महिन्यात होणाऱ्या कागल दौऱ्याबाबत देखील त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले व मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले. तर कोल्हापूर विद्यापीठ महात्मा श्री बसवेश्वर महाराज यांच्या जीवनाचा अभ्यास व त्यांच्या विचार कार्याचा प्रचार आणि प्रचारासाठी शरण साहित्य अध्यासन केंद्राला 3 कोटी रुपयांची निधी मंजूर केल्याबाबत लिंगायत समाजातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. या सर्व माहितीचा आढावा घेतला ते कोल्हापूर लाईव्हच्या अभिजित मांगले यांनी.
दोन्ही कार्यक्रमाच्या तयारीसाठी कागलला बैठक आपण घेतली होती, परंतु पावसामध्ये तुम्हाला त्रास होऊ नये, तुमची अडचण होऊ नये म्हणून म्हटलं आज मी गडहिंग्लजला येणारच होतो, याचं आयोजनाचं बैठकीमध्ये आपण सांगूया म्हणून हे नियोजन केलेलं आहे. त्याला आपण आल्याबद्दल मी मनपूर्वक स्वागत करतो. आपल्याला माहिती आहे की 2 जुलै 2023ला आपण एक राजकीय भूमिका घेतली. ती का घेतली, कशासाठी घेतली, हा आज उहापोह मी करणार नाही. परंतु त्यानंतर गेले वर्ष सव्वा वर्ष या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये महायुतीचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि या वर्ष दीड वर्षाच्या काळामध्ये अनेक चांगल्या योजना, अनेक चांगल्या विकासाची कामं होऊ शकली. आता या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार हे राज्याचा दौरा करतायत आणि 11 तारखेला ते कोल्हापूरला येणार आहेत. 8 वाजता, 11 तारखेला सकाळी 10 वाजता इचलकरंजी येथील राष्ट्रवादी कार्यालयाचं उद्घाटन आणि त्यांचा मेळावा, त्यानंतर 2 वाजता कोल्हापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्या पदाधिकारी, बूथ प्रमुखांचा मेळावा, आपलं ते महासैनिक दरबार हॉल आहे तिथं, आणि नंतर काही निवेदनं ते सर्किट हाऊसला स्वीकारतील कोल्हापूरच्या. आणि 5 वाजता कागलमध्ये नगरपालिकेनं विकसित केलेल्या, म्हणजे त्यामध्ये धबधब्याचं तिथं मोठं, कारण काय झालं, कोरोनानंतर ते बोटिंग क्लब बंद झालेलं होतं. आता नव्यानं फार मोठ्या सुधारणा करून मग त्यामध्ये म्युझिकल फाउंटन वगैरे काय काय नवीन बरंचसं त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचा लोकार्पण करून त्याचे एक मार्केट, एक महात्मा फुले मार्केट म्हणून बांधलेलं आहे आणि त्यामध्ये धान्य मार्केटच्या बरोबर मटन, फिश आणि चिकन हे एअर कंडिशन विकायचं त्या दुकानातून, अतिशय हायजेनिक असं एक मार्केट तयार केलं. त्याचा शुभारंभ करून ते कागलला जाहीर सभा घेणार आहे. विद्यापीठामध्ये शरण साहित्य अध्यासन उभारणीसाठी निधी नाविन्यपूर्ण योजनेमधून जिल्हा नियोजन मंडळाच्या अंतर्गत द्यावा अशी मागणी वीरशैव समाज सेवा मंडळाने केलेली होती. यानंतर हा प्रस्ताव जिल्हा नियोजन मंडळाकडे आला नव्हता. मी कुलगुरू श्री सुरके यांना 2 वेळा फोन करून तात्काळ प्रस्ताव देण्याची विनंती केली होती. प्रस्ताव कालच दाखल झाला आहे असं समजतंय. आता यांच्या या अध्यासनासाठी आणि त्याच्या उभारणीसाठी 3 कोटीचा खर्च आहे. आता या 3 कोटीच्या 3 कोटीला मी मान्यता देतोय. त्याचे 1.5 कोटी यावर्षी त्यांना आणि पुढच्या वर्षी 3 कोटी या अध्यासनाला आपण देऊ. त्याशिवाय छत्रपती शिवाजी महाराज हे 1.5 वर्ष इतिहासकारांच्या मते हे पन्हाळ्यामध्ये जोहर सिद्धी जोहरनं वेढा दिल्यानंतर ते राहिलेले होते, परंतु तिथं पूर्णाकृती पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा नाही, तर मी आणि आमदार विनय कोरे यांनी ठरवलेलं आहे की माझ्या मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीनं, कारण पुतळ्याला शासकीय निधी मिळत नाही, आम्ही हा पुतळ्याला निधी देऊ आणि त्याचं परिसर सुशोभीकरण आम्ही DPDCच्या नगरोत्थान योजनेतून करू असं सुद्धा या ठिकाणी जाहीर करतो.
कोल्हापूर येथील शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये शरण साहित्य अध्यासनाची स्थापना झाली आहे, जी समाजाची फार दिवसापासून, फार वर्षापासूनची मागणी होती, ती मान्य झालेली आहे. आणि या अध्यासनासाठी लागणारा 3 कोटीचा निधी, हा निधी मुश्रीफ साहेबांच्याकडून मिळावा असे निवेदन आम्ही त्यांना आज दिले आहे आणि त्यांनी ते त्वरित मान्य करून 3च्या 3 कोटीचा निधी त्यांनी देण्याचं मान्य केलं आहे आणि त्या मंजूर केलेला आहे 3 कोटीचा निधी. आणि त्यापैकी 1.5 कोटी हे त्वरित देतो म्हणून सांगितलेलं आहे आणि पुढच्या टप्प्यात 1.5 कोटी देतो असं सांगितलेलं आहे. याबद्दल आम्ही समस्त लिंगायत समाज त्यांचे मनापूर्वक आभार मानत आहोत आणि महात्मा बसवंतांचे विचार आणि सर्व त्यांची तत्वप्रसार करण्यासाठी हे अध्यासन काम करणार आहे. त्यामुळं महात्मा बसवेश्वरांनी स्थापन केलेल्या लिंगायत समाजातील संपूर्ण समाज हा त्यांच्या पाठीशी राहील मी सांगतो. धन्यवाद.